माय फॅमिली ब्लॉगच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. साडी आणि साडीवरील प्रेम हे महिलांचे कधीच कमी होऊ शकत नाही आणि हल्ली साड्यांमध्ये इतकी सुंदर सुंदर डिझाईन्स पाहायला मिळतात की आणखीनच स्त्रिया साड्यांच्या प्रेमात पडल्या आहेत. सोबर लुक देणाऱ्या सुंदर पॅटर्नच्या साड्या प्रत्येकीलाच आवडतात. साड्यांमध्ये तसेच साड्यांच्या कलर्समध्ये देखील ट्रेंड्स पाहायला मिळतात. आपण जेव्हा एखादी साडी खरेदी करणार असतो तेव्हा साड्यांचे ट्रेंडिंग कलेक्शन आपण आवर्जून पाहतो, कारण फॅशन ट्रेंडनुसार साडी नेसायला ही तर प्रत्येकीलाच आवडते. मैत्रिणींनो, तुम्ही देखील छानशी साडी विकत घेणार असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या खूपच सुंदर अशा अवनी साडीचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. सध्या अशा अवनी कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही लेटेस्ट साडी फॅन्सी डिझाईन वर्कची आहे. ही साडी प्युअर क्रश्ड मेंबर शिफॉन फॅब्रिकमध्ये येते. या साडीचा बॉर्डर कटवर्कमध्ये असून रिच एम्ब्रॉयडरी सेक्विन वर्कमध्ये येतो. सध्या क्रश पॅटर्नच्या साड्या ट्रेंडिंग असल्यामुळे क्रश पॅटर्नमध्ये हा नवीन लेटेस्ट पॅटर्न मार्केटमध्ये न्यू लॉन्च झालेला आहे. या साडीचा बॉर्डर फॅन्सी असल्यामुळे या साडीला रिच लुक मिळतो. या साडीवर सुंदर दिसेल असा फुल एम्ब्रॉयडरी वर्कचा साडीला कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज पीस देण्यात आला आहे. या सर्व साड्या पेस्टल कलर्समध्ये आपल्याला पाहायला मिळतात. या साड्या दिसायला जेवढ्या सिंपल दिसतात ना, तेवढ्याच नेसल्यावर खूपच सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. बर्थडे पार्टीज, पूजा विधी किंवा सणावारात या साड्या नेसण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या मैत्रिणींमध्ये देखील शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच सुंदर व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत मस्त रहा.